नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतातील तसेच जगातील काही महत्त्वाचे पुरस्कार आणि त्यांची स्थापना झालेली वर्ष जाणून घेऊया. 1901 नोबेल पुरस्कार, 1917 पुलित्झर पुरस्कार, 1929 ऑस्कर पुरस्कार, 1936 फील्ड्स मेडल, गणितातील नोबेल मानला जातो. 1951 मिस वर्ल्ड स्पर्धा, 1952 मिस युनिव्हर्स स्पर्धा, 1952 कलिंग पुरस्कार, 1954 भारतरत्न, 1954 पद्मविभूषण, 1954 पद्मभूषण, 1954 पद्मश्री, 1954 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 1955 साहित्य अकादमी पुरस्कार, 1957 रॅमन मॅगसेसे पुरस्कार, 1961 ज्ञानपीठ पुरस्कार, 1961 अर्जुन पुरस्कार, 1969 मॅन बुकर पुरस्कार, 1969 दादासाहेब फाळके पुरस्कार, 1985 द्रोणाचार्य पुरस्कार, 1991 सरस्वती सन्मान, 1992 व्यास सन्मान, 1992 राजीव गांधी खेळरत्न, आता मेजर ध्यानचंद खेळरत्न म्हणून ओळखला जातो. 1995 गांधी शांतता पुरस्कार, 2001 अबेल पुरस्कार गणित क्षेत्रासाठी असतो. 2005 अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय सुशासन पुरस्कार. तर हे सर्व पुरस्कार साहित्य, कला, विज्ञान, खेळ, सिनेमा आणि सामाजिक कार्यक्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी दिले जातात. मित्रांनो, या माहितीमुळे तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी, क्विजसाठी आणि सामान्य ज्ञानासाठी खूप मदत होईल. धन्यवाद.